नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहोत की केबलचा जॉईंट एकदम परफेक्टपणे कसा मारायचा, जेणेकरून आपला जॉईंट जो आहे लवकरात लवकर खराब होणार नाही. तर बघू शकता आपला एक केबल पुरत नव्हता, त्याच्यामुळे आपण दुसरा केबल जोडत आहे. तर असा एकूण एकाला जर जॉईंट द्यायचा असेल केबलचा तर कसा द्यायचा योग्य पद्धतीने, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत की दोन्ही केबल आपण असे म्हणजे दोन्ही केबल आपण काय करणार आहोत, शिलून घेणार आहोत असे लांब लांब थोडे थोडे. बघू शकता आता इकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला परफेक्ट जॉईन करण्यासाठी आता सर्वात अगोदर काय करायचं आहे की बघू शकता असं सरळ वायर करायचं आहे तिन्ही पण. तर आता आपण काय केलेले आहे, अशा प्रकारे वायर तिन्ही पण ठेवलेले आहेत. पहा बघू शकता, म्हणजे 2-2 इंचापर्यंत असे वायर ठेवायचे आपल्याला. तर सर्वात अगोदर काय करायचं आता शेतकरी मित्रांनो, पहा बघू शकता, सर्वात अगोदर काय करायचं आता लाल वायर काय करायचं आपल्याला इथून काटून घ्यायचा. पहा बघू शकता लाल वायर इथून काटायचा वरून. हे पहा इथं बघू शकता लाल वायर आता आपण इथून काटलेला आहे. लाल वायर आता इथून काटल्याच्या नंतर त्यानंतर काय करायचं आपल्याला, निळा जे वायर आहे निळा वायर इथून खालून काटायचा. इकडे बघू शकता लाल वायर कटला आता. त्यानंतर आपल्याला निळा वायर काय करायचा इथून खालून काटायचा, एकदम खालून. पिवळा वायर इथं आता पकडू आपण, निळा वायर आता इथून काटू आपण. पहा बघू शकता. आणि जो आपला पिवळा वायर आहे तो पिवळा वायर काय करायचा असा दोन्हीचा सेंटरवरून काटायचा. हे पहा बघू शकता. हे पहा आता अशा प्रकारे आता आपला जॉईंट झालेला आहे एकदम व्यवस्थितपणे. आता काय होईल असा आपला जॉईंट हे असं कशामुळे कट केलं शेतकरी मित्रांनो आपण, की जेणेकरून आपला जॉईंट समोरासमोर नाही येणार, समोरासमोर येणार नाही. आणि समोरासमोर न आल्यामुळे काय होईल, आपला जे जॉईंट आहे भष्ट गरम होऊन जळणार नाही. तर हे पहा बघू शकता. आता काय करायचं आपल्याला एकदम व्यवस्थितपणे तिन्ही पण सर्व वायर काय करायचे आहेत शिलून घ्यायचे आहेत. या पकडीच्या मदतीने आपल्याला तिन्ही पण वायर 2-2 इंच शिलून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे वायर काय करायचं आपल्याला शिलून घ्यायचे आहेत. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता हे जे ब्लॅक झालेले वायर आहेत याला काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे याच्या मदतीने आपल्या आरी ब्लेड म्हणा किंवा ब्लेड म्हणा याच्या मदतीने आपल्याला काय करायचं आहे, हे जे कार्बन असते हे कार्बन काय करायचं असं क्लीन करायचं आहे पूर्ण. पहा याच्यावरती पूर्ण ब्लॅक कार्बन आलेलं आहे. हे कार्बन काय करायचं एकदम आपल्याला असं म्हणजे घासून घिसून एकदम ओके क्लीन चकाचक करायचं आहे, जेणेकरून काय होईल शेतकरी मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट व्यवस्थित होईल आणि आपल्या मोटरला करंट आपला पुरेपूर भेटेल आणि आपली मोटर एकदम व्यवस्थितपणे चालेल. तर चला आता आपण सर्व वायराचे काय करू असे एकदम साफ करून घेऊ.
मित्रांनो, आता जॉईंट कसा मारायचा पहा. तर सर्वात अगोदर काय करायचं, हे वायर आपला असा ठेवायचा. असा ठेवल्याच्यानंतर काय करायचं, हे जो वायर असा इकून खालून घ्यायचा आणि हे जो वायर असा इकून घ्यायचा. असा आडी मारल्याच्या नंतर काय करायचं, मग परत असा याचा जॉईंट मारून द्यायचा, जेणेकरून काय होईल शेतकरी मित्रांनो, किती आपला जर जॉईंट आपण ओढला तर आपला जॉईंट काय होईल, तुटणार नाही. तर मी तुम्हाला आता एकदम टाईट करून दाखवतो. तर आता काय करायचं, आपल्याला स्प्लायरच्या पकडीच्या मदतीने एकदम टाईट करून घ्यायचा जॉईंट, एकदम टाईट असा जॉईंट करून घ्यायचा आपल्याला. असा जॉईंट झाल्याच्यानंतर काय करायचं, नंतर या जॉईंटला असं खाली वाकून द्यायचं. वाकून दिल्याच्यानंतर असं थोडं स्प्लायरच्या मदतीने असं दाबायचं इथं. हे पहा, आता अशा प्रकारे आता आपला जॉईंट झाला. पहा इकडं पहा, आता जर आपण किती जर याला ओढलं तर हे निसटणार नाही. आणि जर तुम्ही जर असा जर जॉईंट मारला तर इकडं बघू शकता, असा जर डायरेक्ट जॉईंट मारला, असा जर किती याला जर टाईट केलं तुम्ही तर इकडं बघू शकता, असं केल्याच्यानंतर हे ॲटोमॅटिक जॉईंट तुमचा निसटणार आहे. तर हा जॉईंट तुमचा कधीच निसटत नाही. पहा याला किती पण असं वडा, हा जॉईंट तुमचा कधीच निसटणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, असा जॉईंट तुम्ही मारा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.